तर तुम्हाला एक सांगतो आज आहे तीन ऑगस्ट सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी राज्यामध्ये आठ ऑगस्ट पर्यंत पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा काय झालं सगळ्या इतका पाऊस चालू की सगळ्या शेता शेतात शेतकऱ्याचे काम रखडलेत म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतामध्ये जाता येणार तर त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी ती एक आनंदाची बातमी आहे ज्यांना पाऊस जास्त झालाय त्यांच्यासाठी आठ तारखेच्या नंतर नऊ पासून ऊन पडणार आहे म्हणून हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा पण आठ ऑगस्ट पर्यंत दररोज भाग बदल जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर आपण एक एक भागाकडून बघू हा म्हणजे पूर्व विदर्भाकड बघू पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यात वर्धा नागपूर बघंडारा गोंदिया यवतमाळ चंद्रपूर म्हणजे पूर्व विदर्भात आज दुपारनंतर जोराचा पाऊस येणार आहे म्हणजे आठ तारखेपर्यंत तीन चार पाच ऑगस्ट आणि त्याच्यानंतर सहा सात आठ ऑगस्ट दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडे वजू पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ अकोला अमरावती अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा वाशिम हिंगोली या भागामध्ये जवळपास म्हणजे आज तीन ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे म्हणून हे अंदाज लागले जायचा नऊ तारखेपासून पुन्हा उघाडीत भेटणार आहे म्हणून ही देखील लागले जायचं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे बघू आज मराठवाड्यामध्ये आधार नंतर तीन चारच्या नंतर म्हणजे दररोज दुपारी तीन चारच्या नंतर मराठवाड्यामध्ये दररोज भाग बदला म्हणजे कडकून पडल्याच्या नंतर दुपारी लगेच अडी तीन चार नंतर जोराचा पाऊस येणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळू पश्चिम महाराष्ट्राकडे सरीव सरी मध्ये आठ तारखेपर्यंत चालूच राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण कोकणाकडे वळू कोकणाकडे समजे सर्व कोकणपट्टीच्या दरम्यान जवळपास आठ तारखेपर्यंत चांगला असा जोराचा पाऊस राहणार आहे म्हणजे तिकडे मुसळधार पाऊस पडणार आहे कोकणनाथ म्हणून हे देखील त्या कोकणातल्या लोकांनी लक्षात द्यायचं त्याच्यानंतर धरण क्षेत्रात कोयना धरण क्षेत्राच्या लाभ क्षेत्रात कॅचमॅटी एरियामध्ये तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परत आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू आज देखील ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर नंदुरबार धुळे जळगाव मालेगाव इगतपुरी नाशिक पर्यंत आज देखील म्हणजे आठ तारखेपर्यंत दररोज रात्रीच्याला म्हणजे दुपारच्या नंतर रात्रीच्याला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे नाशिकच्या भागाकडे सरीविसरी येतील पण नंदुरबार धुळेकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि जळगावकडे एक जास्त पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा